मंडळी, आज मी बनवलेली आहे अतिशय गुणकारी औषधी अशी शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी.
नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया शेवग्याच्या शेंगाची भाजी. पातळ भाजी बनवूया. आणि ह्या मी शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, सोलून घेतलेल्या आहेत. बघा, अशा पद्धतीने सोलायचे आहेत की त्याची पूर्णपणे अशी एकदम सालं काढायची नाही, कारण पूर्ण जर सालं काढली तर त्याचा एकदम गर निघून जातो. आणि हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि आपल्याला ह्या शिजवून घ्यायचे आहेत. आणि ह्याचे फायदे खूप आहेत आपल्या शरीरासाठी, रक्तदाबासाठी म्हणजे बीपीसाठी, मधुमेह, डायबिटीससाठी, डोळ्यासाठी, अनेक आजारासाठी उपयुक्त अशी ही शेंगदा शेंग शेवग्याच्या शेंगाची भाजी होते. आपण ह्या भाजीसाठी मसाले काय काय घेतलेले आहेत तेही पाहूया. आपल्याला वाटण बनवायचं तर वाटण बनवण्यासाठी दोन कांदे घेतलेले आहेत आणि सुकं खोबरं. सुकं खोबरं मी भाजूनच ठेवलेलं असते माझं, तर मी भाजून असं इतकं लालसर भाजून घ्यायचंय आणि आपल्याला कांदाही लालसर परतून घ्यायचा आहे. आणि त्यामध्ये आपल्याला घालायचंय वाटणामध्ये पाच सहा लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा आणि थोडीशी हिरवी कोथिंबीर. इतकं आपल्याला हे वाटून घ्यायचं, वाटण करायचंय कांदा भाजून झाल्यानंतर. आता आपण मसाले पाहूया, मसाले काय काय घेतलेले आहेत. मसाल्यामध्ये मी एक चमचा घरगुती मसाला, तुमच्याकडे घरगुती मसाला असेल तो घ्या किंवा लाल तिखट जे असेल अवेलेबल ते तुमच्या गरजेनुसार घ्या, तिखट किती पाहिजे त्या हिशोबाने. आणि हळद अर्धा चमचा, जिरं पाव चमचा, राई पाव चमचा, धने जिरं पूड घेतलेले एक चमचा, कांदा लसूण मसाला मोठा एक चमचा, कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्ता ही शरीरासाठी खूप चांगला असतो म्हणून मी ह्या भाजीमध्ये कढीपत्ताही घालणार आहे. मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, थोडीशी वरून ग्रेव्ही झाल्यानंतर घालायला कोथिंबीर पण परत घालायची, कोथिंबीर पण पुन्हा बारीक चिरलेली कोथिंबीर लागेल. आणि तेल लागणार आहे चार ते पाच चमचे इतकं इतकं साहित्य ह्या भाजीसाठी लागणार आहे. आता सर्वप्रथम आपण शेंगा शिजवून घ्यायचे. शेंगाला आपल्याला चार साठ ते सत्तर टक्के इतकं शिजवून घ्यायचंय, तेही आपण पुढे पाहूया. एक पातेलं घेतलेलं आहे मी, पातेल्यामध्ये आता ह्या शेंगा घालून घ्यायचंय आणि हा ह्यामध्ये आपल्याला एक दीड ग्लास एवढा पाणी घालायचंय, कारण आपल्याला तो पाणी पूर्ण वापरायचंय. दीड ग्लास पाणी घालून घेतलं. पाणी का वापरायचंय, ते पाणी पण शेंगा उकडल्यानंतर तो पाणी फेकला तर त्याचं जो औषधी सत्व आहे त्यामध्ये शेंगामध्ये ते फेकलं जाईल, त्यासाठी हा पाणीही वापरायचा आहे, शेंगातनं पाणी काढायचं नाही. आता ह्यामध्ये आपल्याला थोडीशी मीठ घालायचंय, थोडीशी हळद घालायची, मिक्स करून घ्यायचे आणि आपल्याला हे उकडून घ्यायचे.
आता शेंगा आपल्याला फुल आचेवर पाच मिनिटं पहिले पूर्ण उकळून घ्यायचे.
शेंगा
उकळी आल्यानंतर आपल्याला गॅस मंद करायचंय आणि त्यावर झाकण अर्धवट झाकून ठेवून साठ ते सत्तर टक्के एवढ्या शेंगा शिजत आहेत तोपर्यंत आपण वाटण बनवून घेऊया.
मंडळी,
खोबरं भाजलेलंच आहे, लालसर इतकं भाजून घ्यायचंय, मी भाजूनच ठेवते. आता ह्यामध्ये आपलं कांदा लालसर एकदम होईस्तोवर थोडंसं तेल घालायचंय कढईमध्ये आणि लालसर होईस तोपर्यंत परतून घ्यायचे आणि कांदा व्यवस्थित तळून घ्यायचे. मंडळी बघा, शेंगा उकडलेल्या आहेत. आता गॅसची आच मंद करायची आहे आणि आता त्यामध्ये चमचा ठेवायचा आहे आणि त्याला थोडस पाच ते सात मिनिटं असं अर्धवट झाकण ठेवून शिजवून घ्यायचंय.
मंडळी, कांदा व्यवस्थित तळून झालेला आहे, लालसर झालेला आहे. आता आपल्याला हा खोबरं, आलं, लसूण आणि हा कांदा आणि कोथिंबीर घालून हे वाटण करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायलाही विसरू नका.
मंडळी, आपल्याला मिक्सरमध्ये आता पहिलं खोबरं घालून घ्यायचंय. बघा, मी अर्धी वाटी एवढं खोबरं घेतलेलं आहे, म्हणजे खोबऱ्याची अर्धी वाटी असते ना तितकाही खोबरं मी लसूण पाकळी आणि आल्याचा तुकडा घालून घ्यायचंय.
मी किसून भाजून.
आता हे पहिलं कोरडं पाणी न घालता वाटून घ्यायचंय. मंडळी बघा, खोबरं आणि आलं लसूण वाटून घेतलं. आता ह्यामध्ये कांदा घालायचंय आणि तळलेला जो कांदा आहे तो घालून घ्यायचाय. आता ह्यामध्ये कोथिंबीर पण घालून घ्यायची. मंडळी बघा, पाच ते सात मिनिटात शेंगा मस्त आपल्या सत्तर टक्के पर्यंत शिजलेल्या आहेत. आणि काही लोकांचा गैरसमज असतो की शेंगा उकळवायच्या नाही, पण आपण शेंगा उकळवल्या पण त्याचं पाणी फेकणार नाहीयेत ना, आपण पाणी पण त्याचा यूज करणार आहोत. त्यामुळे बघा, त्यामुळे काही हरकत नाही उकळवून घेतला तर. आता ह्या सत्तर टक्के मस्त अशा शिजलेल्या आहेत. आता हा आपण काढून ठेवूया आणि आपण रेसिपी आता भाजी त्याची कशी बनवायची ते पाहूया.
मंडळी, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. व्हिडिओ जर पूर्ण पाहतील तरच तुम्हाला रेसिपी व्यवस्थित बनवता येईल.
वाटण आपलं तयार आहे बघा, मस्त असं बारीक पेस्ट करून घेतली. मी त्याच पातेल्यामध्ये भाजी बनवून घेते. भाजी त्यातलं मी शेंगा काढून घेतल्या. आता ह्यामध्ये तेल घालून घेते. तेल तीन ते चार चमचे एवढं, तुमच्या गरजेनुसार तुम्ही कमी जास्त घालू शकता. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे, तर त्यामध्ये मोहरी घालून घ्यायची आणि मोहरी व्यवस्थित चटपटू द्यायची. राई मोहरी चटपटली की जिरं घालून घ्यायचं. कढीपत्त्याची पाने, कढीपत्ता ऑप्शनल आहे, आवडत असेल तर आपल्याला घालायचं आहे. हे बनवलेलं वाटण आणि कढीपत्ता कसा औषधीच आहे, त्यामुळे कढीपत्ताही घातलेला चांगला. शेंगासोबत कढीपत्त्याचाही औषधी म्हणून एक फायदा होतो. आता हे सगळं वाटण त्यामध्ये घालून घ्यायचंय आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचंय. वाटण मस्त शिजलेलं आहे, तेल पण सेपरेट झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाला नसेल तर गोडा मसाला घरी असेल तो, किंवा गरम मसाला कुठलाही चालेल, काही नसेल तरी नाही घातला तरी चालेल, ऑप्शन आहे. धने जिरे पूड घातलाच पाहिजे कांदा लसूण मसाला असं काही नाही, नसेल तरी सुद्धा ही भाजी व्यवस्थित चांगलीच होणार. आता टोमॅटो घालून घ्यायचे, यावर थोडस मसाल्याचं पाणी घालून घ्यायचे. आता ह्यावर झाकण ठेवायचे आणि व्यवस्थित हा मसाला सगळा शिजवून घ्यायचा. आता यावर मीठ घालून घ्यायचे. मीठ आपण शेंगामध्ये शिजवताना पण घातलेलं, त्या हिशोबाने कमी जास्त थोडंसं मिक्स करून घ्यायचे. थोडंसं गूळ घालायचं, कारण शेंगा कडवट असतात. आवडत असेल तर घाला, ऑप्शनल आहे. आम्ही घाल थोडंसं मी घालते गूळ. शाकाहारी भाजीला मी थोडंसं गूळ घालते, चव पण चांगली येते म्हणून. मंडळी बघा, मसाला पण मस्त शिजलेला आहे आणि तेल पण सेपरेट झालेलं आहे. बघा मस्त असं तेल सोडलेलं आहे मसाल्याने. आता आपण त्यामध्ये शेंगा घालून घेऊया. पाण्यासहित घालायचे सगळं. ह्यामध्ये शेंगा घालून घेऊया पाण्यासहित. आणि आपल्याला जितकी ग्रेव्ही हवी तितका, जर तुम्हाला जास्त ग्रेव्ही असेल ना हवी तर मग त्यामध्ये आपल्याला गरम पाणी ऍड करायचं असतं. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता याला एक पाच मिनिटं मीडियम टू लो आचेवर शिजवून घ्यायचे, कारण आपण सत्तर टक्केच आपण शेंगा शिजवलेल्या आहेत आणि खूप पण नाही शिजवायचं, नाहीतर त्याचा पूर्ण गर बाहेर पडतो. तर आता व्यवस्थित हे मसाले जोपर्यंत या गर या शेंगाच्या गरामध्ये मसाले जात नाही तोपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचे. म्हणजे एक पाच मिनिट असं मीडियम टू लो आचेवर आपल्याला उकळवून घ्यायचं. मंडळी बघा, मस्त अशी ही आपली शेंगाची भाजी तयार झालेली आहे. शेंगा पण एकदम फुटू नाही द्यायच्या. बघा अशा थोड्याशा अशा बघा अशा नरम झाल्या की आपण ही भाजी शिजली असं समजायचं, कारण जास्त मग त्याचं कसं गर सगळा बाहेर येतो, तर तशी नाही करायची. थोड्या शेंगा अख्ख्याच ठेवायच्या. आणि बघा तरी पण छान आलेली आहे आणि जाडसर असा मी रस्सा केलेला आहे. जर तुम्हाला पातळ हवा असेल त्यामध्ये तुम्ही गरम पाणी घालू शकता. आणि मस्त अशी ही आपली शेवग्याच्या शेंगाची सात्विक आणि औषधी अशी ही रस्सा भाजी तुम्हीही बनवून बघा आणि मला कमेंट्स करून सांगा कशी झाली.
वरून थोडीशी कोथिंबीरने गार्निश करायची. मंडळी बघा, मस्त अशी शेवग्याची सात्विक औषधी अशी रस्सा भाजी तयार.